आपण पाहत आहात Rajgad News. सत्यता हीच आमची ओळख.
Bhor विधानसभेच्या निवडणुकीचा आता शेवटच्या टप्प्यामध्ये प्रचार हा आलेला आपल्याला पाहायला मिळतोय आणि याची रंगत देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. आपल्याबरोबर Bhor विधानसभेचे उमेदवार जे आहेत संग्राम थोपटे यांच्या पत्नी स्वरूपाताई थोपटे आपल्याबरोबर आहेत. काय सांगताल ताई की प्रचार आपल्या शेवटच्या टप्प्यामध्ये आलेला आहे, प्रतिसाद देखील कशा प्रकारे मिळतोय, काय सांगता?
अतिशय चांगलं वातावरण आहे. प्रत्येक गावामध्ये उत्स्फूर्तपणाने प्रतिसाद मिळत आहे. त्याच्यामुळं महाविकास आघाडीचे सर्वच कार्यकर्ते ह्यामध्ये सामील झालेले आहेत आणि प्रत्येकजण मतदारांपर्यंत पोहोचलेला आहे. आणि गेली 1.5 महिना झाला, 1.5 ते 2 महिना झाला आम्ही प्रचारामध्ये सहभागी होऊन आम्ही प्रत्येक गाव, प्रत्येक वस्तीमध्ये जात आहोत आणि एक चांगला प्रतिसाद आम्हाला मिळत आहे.
यामध्ये आपण आता प्रचार हा शेवटच्या टप्प्यामध्ये आलाय. आल्यानंतर आता आपले बहुतेक सर्व गावे हे झालेले आहेत, प्रचार करून झालेले आहेत. तरी आपल्याला या मतदारांकडून कोणत्या प्रकारच्या काही सूचना किंवा काही आले?
तशा महिलांच्या तर माझ्याकडे काही सूचना नाही आहेत. महिलांचं फक्त आता मागणे आहे की तुम्ही आता जसं गेली 2 वर्ष झालं मी ह्या तालुक्यामध्ये फिरत आहे, प्रत्येक मतदारांपर्यंत मी जात आहे. हे काय मी महिन्याभरासाठी प्रचारात उतरलेली नाही आहे. त्यामुळं मी कायमच मतदारांच्या बरोबरीन, महिलांबरोबर कायमच असते, कायम संपर्कात असते.
यामध्ये की आपण मतदारांच्या नेहमी संपर्कात असताय, आपण एक आरोग्यवर्धिनी म्हणून देखील आपल्याला संबोधलं जातं. महिलांचा सहभाग देखील आपल्या बाजूने चांगला दिसतोय. विजय चौकार होईल का, याच्याबद्दल काय खात्री आहे?
निश्चितच विजय चौकार होणार, कारण महाविकास आघाडी आपले आदरणीय पवारसाहेब, आदरणीय उद्धव साहेब आणि आदरणीय राहुलजी गांधी साहेब यांच्या महाविकास आघाडीचाच विजय हा निश्चित होणार आहे आणि महाराष्ट्रात सुद्धा महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे.
नक्कीच की आपण पाहू शकतो की विजयाची खात्री देखील या माध्यमातून आपल्याला दिलेली पाहायला मिळत आहे. जीवन सोनवणे, Rajgad News, Bhor.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजगड न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. rajgadnews.com या वेबसाईटला भेट द्या.